मित्रांनो, इथं लावले आपण शेपू आणि मस्त सुगंध येऊ राहिला. देऊ विवेक, तू काडी फिरीत आहे ना, लय भारी सुगंध येतोय. मित्रांनो, याच्यावरती दैवार पडलेले म्हणतात बा, दैवार असल्यावर भुरी येते, तर ती भुरी नष्ट करण्यासाठी आपण विवेक मस्त काडीनं दैवार पाडित आहे. मला माहीत नव्हता, पण विवेकनं आयडिया आणली इकडून कुठून पाहून आलाय काय माहीत बा. पण मग चांगलं वाटत आहे बा, नाही का? मित्रांनो, आता आपण भाजीपाला केलाय तो तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा आहे आपला पेरूचा बाग. मुख्य पीक पेरू बाग आणि त्या पेरू बागेमध्ये आपण घेतले आंतरपीक. या वाप्यात आहे शेपू. हे बघा, इथं पण शेपू आहे आणि आणि इकडं पुढे आहेत धने, कोथिंबीर. इथं आहे मेथी, तिकडं पुढं कोथिंबीर आहे. हे मेथीच आहे. इकडं आहे लसूण, इकडं आहेत कांदे. नमस्कार मित्रांनो, आपण आज पेरूच्या बागेमध्ये सकाळी सकाळी आपल्या सेंद्रिय भाजीपाला आपण तयार केलाय. आणि इथं बघा, इथं अशी खुडून नेले भाजी मस्त बनवायला. अजून इकडं आहे मेथीची भाजी, तिकडे लावली आपण कोथिंबीर, इकडं आहे शेपू. पिकाला सकाळचा सूर्यप्रकाश मिळावा म्हणून दैवार झटकायचं काम चालू आहे. विवेकनं आयडिया आणली मस्त, एक नंबर, मला पण आवडली. आणि दैवारानं एकदम बुरकं दिसते भाजी, पण त्याच्यावरती अशी काडी फिरवली का लगेच हिरवा कलर दिसतोय नाही का, लय मस्त. आणि इकडं त्याने फिरवलाय, हे बघा, ही आहे शेपू, मस्त क्वालिटी झालेली. ही आहे मेथी, इकडं आहे कोथिंबीर. मित्रांनो, कोथिंबीर मस्त झाली आणि त्याच्यामधून मोहरी पण आहे. हे बघा, मोहरीची भाजी पण आहे. असतात. तर मित्रांनो, आपल्या कुटुंबाला सेंद्रिय भाजीपाला खाऊ घालता घालता आपण त्याच्यातून पैसे पण कमवू शकतो आणि मार्केटमध्ये पण सेंद्रिय भाजीपाला म्हणून विकू शकतो. आपली इथं मेथी तयार, इथं शेपू तयार होते, इकडं मेथी तयार होते, तिकडं कोथिंबीर तयार होते आणि तिकडं पण शेपू आहे, इकडं मेथी आहे, इकडं कोथिंबीर आहे, तिकडं लसूण तयार होतोय आणि त्याच्या त्या बाजूला कांदे तयार होतात. मित्रांनो, कांदा पात मस्त. तर अशा पद्धतीने आहे. आणि आपले फळं झाडं पण डेव्हलप होऊ राहिलेत, फळं पण येऊ राहिलेत. तर अशा पद्धतीने आहे. हे बघा, पूर्ण प्लॉटमध्ये आपण.
तर मित्रांनो, आपल्याला आमचा सेंद्रिय भाजीपाल्याचा प्लॉट कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.